बाळू दादा जेडगे, अं, बोरीबेल गाडेवाडी.
हां हां
आणि पावणे दोन लाख रुपये रोख रक्कम होती आणि सतरा तोळ्याच्या आसपास दागिने.
चोरीला झाले, चोरी गेले.
हां हां.
बरं, मला सांगा ते कधी किती तारखेला चोरी झाली तुमची?
सक्रात झाल्यावर दुसऱ्या दिवशी पंधरा तारखेला.
पंधरा तारखेला चोरी झाली.
हां.
तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली का?
दिली.
बरं, काय सांगण्यात आलं पोलिसांकडून तुम्हाला? काय
तपास चालू आहे म्हणून सांग.
तपास चालू. आज काय त्यांच्या हाती लागलंय काय असं काय सांगितलं का तुम्हाला नेमकं?
सी सी टी व्ही कॅमेऱ्यात ते फक्त त्यांना गाडीवर असणारे पाच जण दिसले, दोन गाडीवर.
दिसते. बरं बरं. मावशी, तुम्ही सांगा आम्हाला की साधारणतः किती सोनं सोनं तुमचं चोरीला गेलं आणि कधी गेलं आणि काय सांगता तुम्ही सांगा
साड्या मी बारा वाजता आली.
मोठ्याने बोला.
बारा वाजता आल्यावर सारे कागदपत्र वसरीला पडलेली होती. मग ती मी बघितली कशी पडली म्हणून घराकडे गेली तर ती सारं घरात सारं इस काढलेलं होतं. मग मी सारं आरडत वरडत या पोराकडे गेली. म्हणलं घरात काय झालंय बघ, म्हणलं इथं कपाट तोडलंय, काय झालंय. आम्ही दोघं आलो, दोन्ही घरात बघितलं, दोन्ही घरात तसंच होतं. मग आम्ही दोघं आरडत वरडत मग शेजारची पाजारची गोळा झाली.
चोरी करताना तुम्हाला कोण दिसलं का?
नाही दिसलं कोण, चोरी करून दार लावून गेली होती.
बरं, का किती चोरटी होती काय असं काय माग लागला का का किती सोनं तुमचं चोरीला गेलं?
सोनं सगळं माझं नेलं, सगळं अख्खं नेलं, सारं काय ठेवलं नाही.
काय काय होतं त्याच्यात नेमकं?
गंटेल, बोरमाळ, मोहनमाळ, अंगठ्या, चैनी होत्या.
दोन्ही घरांना कुलप होती.
हा
हे अलीकडच्या घराचं कुलूप तोडलं, पलीकडच्या घराचा कोयंडा तोडला, दोन्हीकडची कपाट तोडून टाकली आणि सगळ्या ऐवज घेऊन गेली.
हा हा किती सोनं होतं? तुम्ही कशा कधी केलं होतं सोनं ते तुम्हाला आणि किती होतं?
दागिनं दाग दागिना आम्ही आता अक्षय तृतीयाला एक मोठा गंठन पाच तोळ्याचा केलता आणि दसऱ्या दिवशी एक तीन तोळ्याचा शयाहार केलता आणि असं तोळ्या तोळ्याचं बरंच डाग होतं.
हा
पानपोत, मणी, ठुशी, पार पिशव्या.
मग हे तुम्ही लॉकर मध्ये ठेवलं नव्हतं का? तुम्ही घरी ठेवलं होतं एवढं मोठं सोनं?
लोकर सणामुळे आणलं होतं, संक्रांतीमुळे आणलं होतं आणि एक पंधरा मिनिटातच ठेवायला जायचं होतं.
सणामुदा. हा
ते दार देऊन येणार होतं आणि ठेवायला जायचं होतं खडकीला बँकेत, तेवढ्यातच हे झालं.
हा मग म्हातारा माणूस किंवा तो कोणी लहान मुलं कुणीच नव्हते का घरी त्यावेळेस?
कोणी नव्हती घरी.
कुणीच नव्हतं. कुणी नसतानाच एवढे.
आमचं मालक होतं पण जाऊन येऊन दारी धरत धरत घरीच होतं.
हा
कारली तोडत होतं, कारली तोडायचं, जायचं, दारा देऊन यायचं, तेवढ्या वेळात झालं.
हा बरं दादा. तो.